हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद. आज मी खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. अगदी महाराष्ट्रात ऐंशी टक्के आठवड्यातनं एकदा तरी केली जातेच डब्यासाठी, अशीच मी रेसिपी दाखवणार आहे. घरात जर भाजीला काही नसलं तर ही सोपी पटकन होणारी अशी रेसिपी आहे. ती आज मी माझ्या पद्धतीने कसे बनवायचे आहे बटाट्याच्या काचऱ्या ते दाखवणार आहे. त्यासाठी मी ते दोन मोठे बटाटे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. डब्याच्या भाज्या शक्यतो बारीक चिराव्या म्हणजे पटकन होतात. आणि कणिक लगेच भिजवून घेतलेली आहे. दोन मिनिटं पाण्यात चिरून ठेवले, तोपर्यंत मी कणिक भिजवून ठेवली आहे. मी ते कढईत अर्धी पळी तेल टाकून घेतलंय. तेल छान तापलं की आपल्याला टाकायची थोडीशी मोहरी, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता. ह्या भाजीचं वैशिष्ट्य हेच आहे की याची फोडणी जळू नाही द्यायची. जर फोडणी जळाली तर भाजीची टेस्ट खूप खराब लागते, चांगली लागत नाही मग. म्हणून पटकन फोडणी झाली की लगेच काचऱ्या टाकून घ्यायच्या. आणि या भाजीच्या काचऱ्या काय करायच्या आहे, नितरून नाही घ्यायच्या, पाण्यातनं काढून लगेच टाकून घ्यायचे. म्हणजे थोडंसं पाणी जेव्हा त्या काचऱ्यांमध्ये जातं ना तेव्हा भाजी छान शिजली जाते आणि दिवसभर छान मऊ पण राहते. टाकून घ्यायचंय मीठ आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे ही भाजी खालून लागत नाही. आता दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि छान वाफवून घ्यायची. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपली भाजी साठ टक्के तयार झालेली आहे. घ्यायचे त्याच्यात चमचाभर तिखट, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता, आणि अर्धा चमचा धनेजिरेची पावडर. इथे तुम्ही आवडत असेल तर मॅगी मसाला, मॅजिक मॅगी मसाला येतो तो टाकला ना तरी भाजी खूप छान लागते. दोनच मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायची. मिनिटं झालेली आहे. छान अशी आपली भाजी तयार आहे. आता इथे जर तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबू अवश्य पिळा. माझ्याकडे आज लिंबू नाही आहे तर मग मी काय केलंय, इथे लिंबू पावडर घेतलेली आहे. पण बघा किती कमी घेतलेली आहे, अगदी एवढीच लिंबू पावडर मी घेतलेली आहे.
म्हणजे कुणाला जर बटाटा खाऊन त्रास होत असेल ना, तर जर तुम्ही लिंबू पिळला ना तर अजिबात त्रास होत नाही. आणि वातूळ होत म्हणजे ज्यांना वाताचा त्रास असतो त्यांना पण लिंबू पिळून जर भाजी खाल्ली तर अजिबात त्रास होत नाही. आता फक्त एकच मिनिट छान हलवून घ्यायची आहे. टाकून घ्यायची आहे कोथिंबीर. मी आज डब्याला दिले थोडेसे डाळिंब डाळिंब सोलून दाणे दिलेले आहेत. त्यानंतर काकडी दिलेली आहे सलाडमध्ये आणि आपली काचऱ्याची भाजी आणि पोळ्या. पोळ्या मी नेहमी उडी रॅप पेपरमध्येच देते. त्याच्यात पोळ्या खराब होत नाही, घामट होत नाही. तुम्ही जर पराठे वगैरे केले तरी अशा पेपरमध्ये द्यायचे, म्हणजे दिवसभर चांगले राहतात. आजचा माझा लंच बॉक्स तुम्हाला कसं वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.